उन्हाळ्यात पाळी दरम्यान या 5 आरोग्यदायी टिप्स ठेवा लक्षात. उन्हाळ्यामध्ये पाळी आल्यावर ते दिवस कठीण असतात. उष्णतेमुळे आणि घामामुळे असुविधा निर्माण होण्याची शक्यता असते. संसर्गाचा धोका वाढू शकतो. याकरिता उन्हाळ्यामध्ये पाळीच्या दिवसात आरोग्यदायी असणे महत्त्वपूर्ण असते. या 5 आरोग्यदायी टिप्स अवलंबवा. पॅड नियमितपणे बदलणे. उन्हाळ्यामध्ये घाम आणि ओलाव्यामुळे पॅड हे लवकर ओले होतात. ओले पॅड हे बॅक्टेरियाच्या विकासासाठी एक आदर्श वातावरण निर्माण करतात, ज्यामुळे संसर्गाचा धोका वाढू शकतो. याकरिता पॅडला 4 ते 6 तासांनी बदलत राहावे. मोकळे आणि आरामदायी कपडे घालावे. उन्हाळ्यामध्ये मोकळे आणि श्वास घेणारे कपडे घातल्याने हवेचा संचार होण्यास मदत होते, तसेच घाम दूर होण्यासाठी मदत मिळते. यामुळे संसर्गाचा धोका कमी होतो, तसेच तुम्हाला मोकळे व आरामदायी वाटेल. कॉटनसारख्या नैसर्गिक फॅब्रिकपासून बनलेले कपडे घालावे, जे घामाचा ओलावा शोषून घेतात. नियमित आंघोळ करा. उन्हाळ्यामध्ये घाम आणि ओलाव्यामुळे शरीराची दुर्गंधी येऊ शकते. याकरिता नियमितपणे आंघोळ करणे महत्त्वपूर्ण असते. तसेच खास करून जेव्हा पाळीचे दिवस सुरू असतात तेव्हा नियमितपणे आंघोळ करावी. आंघोळ केल्याने घाम आणि बॅक्टेरिया दूर होतो. आपल्या व्हर्जायनल एरियाला स्वच्छ ठेवावे. पाळी दरम्यान चांगल्या आरोग्यासाठी आपल्या व्हर्जायनल एरियाला स्वच्छ ठेवणे चांगले असते. हलक्या व सुगंध न येणाऱ्या साबणाने दिवसभरात कमीत कमी 1 ते 2 वेळेस आपल्या प्रायव्हेट पार्टला धुवावे. डूश किंवा योनी स्प्रेचा उपयोग करू नये, कारण हे तुमच्या योनीच्या नैसर्गिक pH संतुलनाला खंडित करू शकते, तसेच संसर्गाचा धोका वाढवू शकते. आरोग्यदायी आहार घ्या आणि खूप पाणी प्या. आरोग्यदायी आहार घेतल्याने आणि खूप पाणी पिल्याने तुमच्या संपूर्ण आरोग्यामध्ये सुधारणा होते. फळे, भाज्या आणि कडधान्य यांनी भरपूर आहार तुमच्या शरीराला पोषक तत्वे प्रदान करतात, तसेच तुमची रोगप्रतिकारात्मक शक्ती वाढवतात. खूप पाणी पिल्याने संसर्गाचा धोका कमी होतो. या आरोग्यदायी टिप्स अवलंबल्यास तुम्ही उन्हाळ्यात पाळीदरम्यान असुविधा कमी करू शकतात, तसेच संसर्गाच्या धोक्याला कमी करू शकतात. लक्षात ठेवा की चांगले आरोग्य केवळ तुमच्या शरीरासाठी महत्त्वपूर्ण नाही, तर ते तुमच्या मानसिक आरोग्यासाठी आणि आत्मविश्वासाला वाढवण्यासाठी देखील महत्त्वपूर्ण आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयी माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.